नमस्कार, world of shobha या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज रेसिपी मटार रस्सा भाजी. मटार रस्सा भाजी कशी बनवायची? आपण मटार पालक करतो, मटार पनीर करतो, पण मटार रस्सा भाजी इतकी सुरेख लागते ना ही भाजी, आणि सगळं साहित्य घरामधलंच लागणार आहे. पण एकदा तरी करून पहा मटार रस्सा भाजी. चला माझ्याबरोबर माझ्या किचनमध्ये मी रेसिपी बनवून दाखवते. आज रेसिपी मटार रस्सा भाजी. मटार धुवून त्यातलं मी पाणी सगळं निथळून घेतलेलं आहे. मी एक बाउल भर मटार घेतलेले आहेत. 2 हिरव्या मिरच्या चिरून घेतल्या आहेत. 4 ते 5 पाकळ्या सोललेला लसूण, अर्धा चमचा जिरं, थोडंसं चिरलेलं आलं, थोडी कोथिंबीर, अर्धा कप बेसन, तांदळाचं पीठ 2 चमचे. तांदळाचं पीठ मी वापरलेलं आहे, ऑप्शनल आहे. तांदळाचं पीठ यामध्ये मी का वापरलं मी रेसिपीमध्ये आपल्याला नंतर सांगते. चवीनुसार मीठ. मिक्सरला पेस्ट करून घेते. लागलं तरच थोडंसं पाणी वापरायचं आहे. बॅटर तयार. आता महत्त्वाची टीप, हे मटारचं बॅटर बनवताना थोडं सैल झालं बेसन यामध्ये तुम्ही ॲड करू शकता. मी स्टीमरची प्लेट घेतलेली आहे आणि तेलाने मी प्लेट ग्रीसिंग करून घेतलेली आहे. हे बॅटर ओतते. थोडं तेलाचा हात लावून मी हे एकसारखं करून घेतलेलं आहे मिश्रण. स्टीमरमध्ये पाणी उकळत ठेवलेलं आहे, त्यावर ही प्लेट 10 ते 12 मिनटं मी स्टीम करून घेते. पाहूया स्टीम झालेला आहे का.
पहा, चाकू क्लीन आहे. मी हे बॅटर स्टीम केलं आहे, त्याच्या मी वड्या पाडणार आहे. त्याच्यासाठी थंड करून घेते. रस्सा भाजी बनवते, त्याच्यासाठी वाटण बनवते मी आता. भाजलेलं सुकं खोबरं 1 वाटी, 2 चमचे भाजलेले धणे, 1 चमचा भाजलेलं जिरं, 1 चमचा चिरलेलं आलं, 4 पाकळ्या सोललेला लसूण, 2 मोठे टोमॅटो बिया काढून चिरलेले. तुम्हाला वापरायचं असेल तर कांद्याचा वापर करू शकता. थोडी कोथिंबीर, थोडं पाणी घालून मिक्सरला मी मसाला बारीक पेस्ट करून घेते. मसाला तयार, थंड झालेला आहे. याच्या वड्या पाडून घेते. लहान मोठ्या साईजमध्ये वड्या तुम्ही पाडू शकता. तुम्ही पाहू शकता असे मी चौकोनी काप केलेले आहेत. 2 चमचे तेल. वड्या शॅलो फ्राय करते. अशा जर कच्च्या वड्या जर ग्रेव्हीमध्ये सोडल्या त्याची टेस्ट वेगळी येते आणि थोड्या तेलावर शॅलो फ्राय करून वड्या सोडल्या ग्रेव्हीमध्ये त्याची टेस्ट वेगळी येते. आपण पनीरची ग्रेव्ही कसं खातो तशी टेस्ट येणार आहे. दोन्ही बाजूनी मी वड्या शॅलो फ्राय करून घेते. मी वड्या फक्त शॅलो फ्राय करून घेतलेल्या आहेत. जास्त त्याला डीप फ्राय करायचं नाही किंवा शॅलो फ्रायसुद्धा जास्त करायचं नाही. मी तांदळाचं पीठ वापरलं, सांगते कशासाठी वापरलं. ह्या वड्या डीप फ्राय केल्या किंवा जर तुम्हाला ऑइली नको असेल शॅलो फ्राय जरी केल्या क्रंची लागतात, म्हणून मी तांदळाचं पीठ वापरलं. वड्या आता शॅलो फ्राय करून तयार आहेत. भाजी बनवायला सुरुवात करते आता, म्हणजे रस्सा बनवते. आता रस्सा भाजी आहे, थोडं तेलाचं प्रमाण जास्त लागेल.
4 चमचे तेल. तेल गरम झालंय. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, 2 लाल सुक्या मिरच्या, 2 तमालपत्र, 2 मसाला वेलची, 4 तुकडे दालचिनीचे, कढीपत्ता. फोडणी झालेली आहे. त्यामध्ये हा वाटलेला मसाला घालते. मसाला तेलावर छान असा परतून घेते. 1 चमचा काश्मीरी लाल तिखट, अर्धा चमचा लाल तिखट, 1 चमचा गरम मसाला, पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ. मसाले परतून घेते. नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी world of shobha चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. मी रेसिपी अपलोड केल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन पटकन मिळेल. 2 मिनिटं झाकण ठेवते. झाकण काढते. मी ग्रेव्हीसाठी गरम पाणी घालते. गरम पाणी त्यामध्ये ॲड करावं आणि जितकी घट्ट ग्रेव्ही हवी आहे तितकं तुम्ही पाणी त्यामध्ये ॲड करू शकता. छान ग्रेव्ही उकळलेली आहे. मी ग्रेव्हीमध्ये पाव चमचा साखर घालते. अगदी ऑप्शनल आहे बरं, नसेल आवडत तर साखर यामध्ये वापरू नका. ग्रेव्ही उकळलेली आहे. शॅलो फ्राय केलेल्या वड्या. आपण पनीरची ग्रेव्ही बनवतो, पालकची ग्रेव्ही बनवतो. मी मटारची ग्रेव्ही बनवलेली आहे. अशी ही मटार रस्सा भाजी बनवून पहा, कशी वाटली कमेंटमध्ये लिहून पाठवा. 2 ते 3 मिनिटं मी ग्रेव्ही उकळून घेते. मटार ग्रेव्ही भाजी तयार आहे, पाहू शकता तुम्ही.
सर्व करते. नॉनव्हेज खाणारे सुद्धा विसरून जातील, इतकी छान त्याची टेस्ट लागते. मटारचा सीझन असेल तर नक्की बनवा. भात, भाकरी, नान, पराठा, ब्रेड कशासोबतही तुम्ही ही भाजी खाऊ शकता. प्लीज world of shobha चॅनलला सबस्क्राईब करा. मी रेसिपी अपलोड केल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन आपल्याला पटकन मिळेल. आणखी नवीन नवीन रेसिपी घेऊनच येणार आहे बरं. नमस्कार.